नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि Adhunik Kesari पाहत आहात आपण. आज लोकसभा निवडणूक निकालाची आकडेवारी समोर येत आहे. मंडळी, 2019 लोकसभेच्या महाराष्ट्रातला निकाल पाहता भाजप 23, शिवसेना 18 जागा, राष्ट्रवादी 4, MIM 1, अपक्ष 1 आणि काँग्रेस फक्त 1. मात्र यावर आता खूप पाणी फिरलंय. अगोदर शिवसेना एकत्र होती आणि ती ही भाजपासोबत होती. आता मात्र शिवसेना विभागली. उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीत तर एकनाथ शिंदे हे महायुतीकडून आहेत. राष्ट्रवादी ही विभागली. अजित पवार हे महायुतीकडून तर शरद पवार हे महाविकास आघाडीकडून आहेत. मात्र 2019चे चित्र पाहता खूपच उलट चित्र सध्या दिसत आहे. सध्याची आकडेवारी पाहता महाविकास आघाडीने महायुतीवर आघाडी घेतल्याचं चित्र आहे. विदर्भात काँग्रेस मोठी भरारी घेताना दिसत आहे, तर अजित पवारांपेक्षा शरद पवार हे भारी भरलेत. उद्धव ठाकरे यांच्या मशालीने कमाल केल्याचं दिसत आहे. याचं कारण महाराष्ट्रातल्या जनतेला फोडाफोडीचं राजकारण आवडलं नाही का? मंडळी, आपण जसं बघितलं की शिवसेना फोडणे किंवा राष्ट्रवादी फोडणे यात प्रमुख भूमिका ही देवेंद्र फडणवीस यांची राहिली आहे. त्यात भाजप त्यांना महाराष्ट्रातला चाणक्य म्हणून संबोधते. देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र असा भाजपचा नारा, मात्र या नाऱ्याला कुठेतरी महाराष्ट्रातील जनतेनं किनारा दिलेला दिसत आहे. हे जे महाराष्ट्रातले चाणक्य आहेत देवेंद्र फडणवीस यांना कुठेतरी महाराष्ट्रातील जनतेनं विलनची भूमिका देऊन मतदान केलं का? आकडेवारीवरून हेच दिसत आहे. महाराष्ट्रात काँग्रेसचे अस्तित्व फक्त एका सीटमुळे होतं. राष्ट्रवादीच्या फक्त 4 जागा होत्या. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणामुळे जनतेनं महाविकास आघाडीला कौल दिला का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दुपारच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात महायुती 18 तर महाविकास आघाडीने 29 सीटवर आघाडी घेतले हे दिसून येते. भाजपच्या बऱ्याच VIP सीटवर त्यांचे उमेदवार पिछाडीवर असल्याचं दिसत आहे. आता याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर पडतीलच, पण देवेंद्र फडणवीस यांचे राजकीय भवितव्य धोक्याचे आहे का, हा प्रश्नही यातून निर्माण होतोय. फोडाफोडीच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस यांचा चाणक्य होणं हे महाराष्ट्रातल्या जनतेनं मनावर घेऊन त्यांना विलन बनवलंय का? सध्याच्या लोकसभा निकालाच्या आकडेवारीवरून हेच दिसतं. महाराष्ट्रातील चाणक्याला आता भाजपा घरी बसवणार की जनता घरी बसवणार हेही बघण्यासारखं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.